आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना देणार आहोत आणि मग आपली यात्रा सुरू होईल.
जा तिकडे, तिकडे उभा राहा.
महिला, सर्व महिला माता भगिनी या तीन तीनच्या रांगांमध्ये उभ्या राहिलेल्या आहेत.
तिथं पलीकडे उभा राहा.
आपणही सर्व पुरुष मंडळींनी तीन तीनच्या रांगांमध्ये उभं राहण्याचा प्रयत्न करावा लवकरात लवकर, म्हणजे आपली यात्रा सुरू होईल आणि नियोजन योग्य प्रकारे आपल्याला करता येईल.
वरती जा.
तीन तीनच्या रांगांमध्ये सर्व स्वयंसेवक स्वयंसेवकांनी सर्व मंडळींना तीन तीनच्या रांगांमध्ये
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
त्याच्या मागे एक रिक्षा,
हर हर महादेव, हर हर महादेव.
अशा प्रकारे आपण मदत करायची सर्वांना तीन तीनच्या रांगांमध्ये उभं करून घेण्यासाठी. या सर्वांमध्ये महिला प्रतिनिधी सुद्धा ज्या कोणी असतील त्यांनी मानवंदना देण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदना देण्यासाठी जायचं आहे. सर्व सेवकांनी कृपया सर्वांना तीन तीनच्या रांगांमध्ये योग्य अंतर ठेवून उभं करून घ्यायचं आहे. आपली यात्रा सुनियोजित आणि शिस्तीने आणि चांगल्या पद्धतीने होण्यासाठी हे आवश्यक आहे.
तिकडे तिकडे जा.
सगळ्यात सुरुवातीला एक रिक्षा असेल, सगळ्यात सुरुवातीला रिक्षा असेल, त्याच्यामागे महिला असतील, माता भगिनी राहतील. त्याच्यानंतर पांढरी ही जी रिक्षा आहे पांढरी ती असेल आणि मग त्याच्यानंतर सर्व पुरुष मंडळी तीन तीनच्या रांगांमध्ये उभे असतील आणि आणखीन एक जी रिक्षा आहे मागच्या बाजूला असेल.
तिकडे तिकडे नाही, जा पलीकडे जा. त्या गवतात जा. तिकडे नाही उभं राहायचं. जा, फोटो येतो तिकडे जा. तिथं जा गवतात तिथं.
आपल्याजवळ सांभाळा, आपल्या कुठेही टाकू नका. आपण सर्वांनी घोषणा देऊया.
तिकडे जा.
माता की वंदे वंदे आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की.
तिकडे जायला दे.
जरा तीन तीनच्या रांगेमध्ये उभा राहण्याचा प्रयत्न करा. रांग मागे किती केली तरी चालेल. छत्रपती शिवाजी महाराजांना वाहिली आहे, पुष्पहार पुष्प
हम्म. पाया पड. जा लवकर, पाया पड. तिथं जा, तिथं जा. फुलं टाक, फुलं टाक, लवकर जा, लवकर जा.
मान्यवर आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
बोलावून घेतलं दादोजीला, घेतलं दादोजीला. शहाजी राजे बोलले समयाला, दादोजी पुण्याची जागिरी आम्ही शिवाजी राजांना बहाल करून टाकली. दादोजी काय म्हणत आहेत? राजे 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 साहेबांना प्रणाम करा. भाग्यवानालाच असा वडील मिळत असतो. राजांनी पुण्याची जागिरी तुम्हाला देऊन टाकली. ज्या घरात मुलं लहानाची मोठी होतात त्या घरात वागणूक कशी असावी? मुलांना कशाला दाबता? मुलाच्या वडिलाला सांगता येत नाही, त्याला सांगायला तरी भीते का? आणि दुसऱ्या दिवशी काय घडलं?
सगळे आहेत.
शहाजी राजांच्याकडं जिजाबाईचं मत शागिरी साधारा शाहीर देशमुखात पोहाड्याला
अरे तुला दिसणार, त्याला वरती उभी करणार आम्ही. आलो आलो आलो, आज जाऊन आलो बघ, गंध बिन लावलाय कपाळाला. तो याला पण लावा. लागतो बाबा.
अरे एक है तो, अरे एक है तो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. अरे बटेंगे तो, अरे बटेंगे तो, एक है तो, एक है तो, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आद्य सनातन वैदिक हिंदू धर्म की.
आडवा धरायचा, आडवा म्हणजे काय होतं, यूट्यूबला आडवा चांगला येतो, असाच ठेवायचा.
अरे बटेंगे तो, अरे बटेंगे तो, एक है तो, अरे एक है तो. जय श्री राम, जय श्री राम. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, हिंदू धर्म की, हिंदू धर्म की. गर्व से कहो हम, अरे गर्व से कहो हम, जय श्री राम. अरे बटेंगे तो, अरे बटेंगे तो, भारत देश की पुकार है, भारत देश की पुकार है. सनातन धर्म अब जागा है, सनातन धर्म अब जागा है. जात पात की करो विदाई, हिंदू हिंदू भाई भाई. जात पात की करो विदाई. जय श्री राम, जय श्री राम.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, अरे जय शिवाजी,
अरे बटेंगे, अरे बटेंगे तो, अरे एक है तो,
अरे जय श्रीराम, अरे जय श्रीराम. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की,
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे बटेंगे तो, अरे बटेंगे तो एक है तो, एक है तो. जय श्री राम, जय श्री राम. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, भारत माता की.
परत परत गेलेलं दिसते.
आणि अल्पसंख्याक समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांच्याद्वारे अत्याचार होत आहेत. त्यांची मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहेत. तेथील हिंदू महिलांवर देखील अमानवीय पद्धतीने अत्याचार होत आहेत. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने याची दखल घ्यावी. तेथील मुंडा, चकमा, कुकी, बौद्ध इत्यादी आदिवासी व दलित हिंदू बांधवांना सुद्धा इस्लामी कट्टरतावाद्यांनी जे अवैध पद्धती मार्गाने जीवन जगणे अत्यंत कष्टप्रद करून ठेवले आहे. बांगलादेशचे सरकार हिंदूंसोबतच अन्य अल्पसंख्यां संख्यांकावरील अत्याचारास मूकसंमतीने मूकसंमती देताना दिसून येत आहे. या सर्व अत्याचाराची भारतातील हिंदू समाजास चिंता वाटत आहे. आम्ही अत्यंत कठोर शब्दात याचा निषेध व्यक्त करतो. सर्व अत्याचाराचा निषेध शांततेने आणि लोकशाही मार्गाने व्यक्त करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना देखील बांगलादेश सरकारने देशद्रोहाची कठीण कलमे.